राजगुरू नगर, ता खेड. राजगुरू नगर जुना मोटार स्टँड, शिव सेना कार्यालय. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला यांच्या उपस्थितीमध्ये हार घालण्यात आला. सर्व महिला वर्ग सहभागी झाल्या होत्या. माझे कुंकू, माझा देश आंदोलन. शिवसेनेच्या सर्व महिला प्रतिनिधी, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये सर्व महिला वर्ग सहभागी होत्या. त्यावेळी पुणे जिल्ह्याचे महिला अध्यक्ष विजय ताई शिंदे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आमदार बाबाजी शेठ काळे यांची सुविधा पत्नी सौ वैशाली ताई काळे, पुणे जिल्हा ज्येष्ठ नेते माननीय श्री अशोक खांडेभराड, खेड तालुक्याचे तालुका प्रमुख रामदास घनवटे, योगिनी जगनाडे, तेली समाज अध्यक्ष निकिता सुर्वे, चाकण शहर महिला प्रतिनिधी निर्मला अभंग, अनिता खैरे, राणी राशे, अनिता झूम झूम. सर्व पदाधिकारी व शिवसेनेमध्ये नवनिर्वाचित महिला वर्ग पक्षामध्ये प्रवेश केला. आंदोलन शांततेच्या वातावरणामध्ये झाले. महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
आपण चाकण शहरात शहरामधील योगिनी जितेंद्र जगनाडे या तेली समाजाच्या खेड तालुक्याच्या तालुकाध्यक्ष आहेत. त्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. दुसऱ्या निकिता प्रकाश सुर्वे या सुद्धा चाकण शहरामध्ये राहतात आणि त्यांना सुद्धा शिवसेनेचं काम करायचे. त्यांचा सुद्धा आपण जिल्हा प्रमुख खांडे भराडजी आणि तालुका प्रमुख बाबा धनवटेजी, शिवाय आपल्या वैशालीताई काळे ह्या सुद्धा म्हणजे आमदारांची बायको म्हणून त्यांच्याकडे बघू नका, त्या एक चांगल्या वैयक्तिक शिवसेनेच्या चांगल्या कार्यकर्त्या आहेत. दुसरी गोष्ट, त्या गावच्या सरपंच होत्या, त्या विकास सोसायटीच्या चेअरमन होत्या, त्यामुळे त्यांना सुद्धा महिलांचं काम चांगलं येतं. फक्त एका अँगलमध्ये आपली वहिनी ओके, पण एक धाडसी कार्यकर्ता म्हणून आपण त्यांना.